आमच्या सर्व संस्था व्यवस्थित सुरू असून आम्हाला ईडीची भीती नाही, अशी प्रतिक्रिया जयसिंग मोहिते पाटील यांनी दिली.
धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतल्यानंतर जयसिंह मोहिते पाटील यांनी आज मोठं विधान केलं आहे. ते म्हणाले, आम्हाला कोणत्याही ईडीची भीती नाही, आमच्या सर्व संस्था व्यवस्थित सुरू आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी आमच्याशी संपर्क साधला असता तर ही वेळ आली नसती. रणजितसिंह मोहिते पाटील यांना राष्ट्रवादीत येऊ नका असं आम्हीच सांगितलं आहे. भाजपने त्यांना खूप मदत केली आहे. चौदा एप्रिलला फक्त धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत.
आदरणीय फडणवीस साहेबांना सोडायचं नाही, त्यांनी आपल्याला एवढं सहकार्य केलं त्यांना सोडायचं नाही, परंतु नाईलाज आहे. कारण ह्यावेळी जर आम्ही थांबलो असतो आम्ही थांबलो असतो तर मोहिते पाटलाचं राजकारण हे संपलं असतं. माणसं आमचे कार्यकर्ते म्हणले असते की ही बेली आणि रणजितदादाला मंत्रिपद करून देतो, काय तर पालकमंत्री करतो म्हणून ही गप बसली असं म्हणले असते. आणि दुसरं असं म्हणलं असते की ह्यांच्याकडे काय तर गाबाळ आहे आणि ईडीने भिली म्हणून गप बसली, हे आम्हाला नको होतं. आम्ही काय ईडीला भिलो नाही किंवा ह्याला केलं नाही. आत्ता आम्ही रणजितदादांना सांगितलं आहे, आम्हाला आदरणीय फडणवीस साहेबांचा तेवढाच आधार आहे. आज आम्ही पक्षांतर करत असलो तर तू पक्षांतर करायचं नाही, फडणवीस साहेबांना सोडायचं नाही.
सोळा एप्रिल रोजी शरद पवार यांच्या उपस्थितीत ते उमेदवारी अर्ज भरून अकलूज येथे प्रचार सभा घेणार आहेत असं सांगण्यात आलं.